Audio Jungle. Audio Jungle.
चला तर आपण लसावी मसावीच्या भाग 4 मध्ये आलेला आहोत. तर यामध्ये आपण टाईप 2 म्हणजे टाईप 2 प्रकारचे गणित बघणार आहोत. तर यामध्ये आपल्याला प्रश्न कसा विचारतो की 2, 4 आणि 12 या संख्यांनी कोणत्या लहानात लहान संख्येस भागल्यास बाकी एक उरते. म्हणजे काय, तर अशी कोणती संख्या आहे लहानात लहान की जिला या तिन्ही संख्यांनी भागल्यानंतर बाकी एक उरते. म्हणजेच काय, आपल्याला विचारले काय की बाकी एक उरते आणि आपल्याला लहानात लहान संख्या म्हणते. आपण लहानात लहान म्हणजेच काय, तर आपल्याला लसावी लसावी काढणे. आपल्याला लहानात लहान संख्या काय म्हणते, लहानात लहान संख्येला या तीन संख्येने भागल्यानंतर बाकी एक उरते म्हणते. म्हणजे लहानात लहान म्हटल्यावर आपल्याला या तिन्ही संख्येचा लसावी काढायचा आणि बाकी एक उरली पाहिजे. म्हणजेच काय, तर त्यामध्ये आपल्याला एका अधिक एक करायची, म्हणजे काय म्हणते, बाकी ही एक उरते म्हणते. मग काय करायचं, तर आपल्याला 2, 4 आणि 12 या संख्या दिलेल्या आहेत. तर सुरुवातीला यांचा आपण लसावी काढून घ्यायचा. तर या तिन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जाते, तर 2 ने भाग जाते. तर चला 2 ने भाग देऊया. बे एक बे, बे दुनी 4 आणि बे सक 12. तर आता ज्या तीन संख्या आहे आपल्याकडे 1, 2 आणि 6 याला कोणत्या दोन समान या कोणत्या समान संख्येने यातल्या या दोन संख्येला भाग जाते, तर ते म्हणजे 2 ने. चला 2 ने भाग देऊया. एकला भाग जातो एक जसा तसा, बे एक बे आणि बे त्रिक 6. तर आता आपल्याकडे जे बी संख्या शिल्लक राहिलेली आहे तर याला कोणत्याही समान संख्येने भाग जात नाही. मग आता काय करायचं, तर याचा लसावी काढायचा. हा 2, हा 2, हा 1, हा 1 आणि हा 3. तर लसावी काढून घेऊया. लसावी बरोबर पहिली संख्या काय, 2. तर 2 गुणेला 2 गुणेला 1 गुणेला 1 गुणेला 3 याचा आपण लसावी काढून घेऊया. याचा लसावी काय येते, बे दुनी 4, 4 एके 4, 4 एके 4 आणि 4 त्रिक 12. म्हणजेच काय, तर आपल्याला 2, 4 आणि 12 यांचा लसावी आपल्याला 12 आलेला आहे. तर आता काय म्हणते, तर आपल्याला म्हणते की बाकी एक उरते म्हणते. म्हणजे या संख्येने या संख्येने भागल्यावर 0 येणार, पण आपल्याला काय म्हणते गणित, तर बाकी एक उरलं पाहिजे. तर मग काय करायचं, तर 12 अधिक 1 बरोबर 13. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे, तर 13 आलेलं आहे. आता नेमकं होते काय की 2, 4, 12 या संख्येंनी 13ला भागले असतात बाकी एक उरते.
तर अशा प्रकारचे गणित होतं आणि याच्यावर आपण एक दुसरं उदाहरण बघूया याच प्रकारे. चला मित्रांनो, तर आपण उदाहरण क्रमांक 2 बघूया. काय म्हणते, 9, 6, 9 आणि 12 या संख्यांनी कोणत्या लहानात लहान संख्येस भागल्यास बाकी एक उरते म्हणते. तर मग काय, लहानात लहान म्हणते. लहानात लहान म्हणजे काय, तर लसावी. तर सर्वप्रथम आपण यांचा लसावी काढायचा आणि बाकी एक उरते म्हणजे काय, तर जे लसावी येणार त्यातनी एक अधिक करायचं, म्हणजेच काय आपल्या या प्रश्नाचं उत्तर येणार. तर सुरुवातीला आपण 6, 9 आणि 12 या संख्येचा काय करायचा, लसावी काढून घेऊया. तर या तिन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जाते, तर याला 3 ने भाग जाते. चला 3 ने भाग देऊया. 3 दुनी 6, 3 त्रिक 9 आणि 3 चूक 12. तर आता आपल्याकडे 2, 3 आणि 4 शिल्लक राहिलेले आहे. तर याला कोणत्या समान संख्येने भाग जाते, तर कमीत कमी या दोन संख्येला 2 ने भाग जाते. तर चला 2 ने भाग देऊया. 2 ने भाग देऊया. बे एक बे, 3 ला 2 ने भाग जात नाही म्हणून 3 जशा तशा घेतले आणि 2 ने 4 ला भाग जाते, बे दुनी 4. आपल्याकडे आता कोणती संख्या आलेली आहे, तर 1, 3 आणि 2 आलेली आहे. तर याला कोणत्या समान संख्येने भाग जाते का, तर नाही जात. तर मग आपण इथे गणित थांबवायचं आणि आता याचा लसावी काढायचा. लसावी म्हणजे काय, तर ज्या संख्येने आपण भागतो या संख्येचा गुणाकार आणि खाली जे बाकी शिल्लक आहे त्यांचा गुणाकार, म्हणजेच काय, तर लसावी बरोबर लसावी बरोबर हा 3 गुणेला 2 गुणेला 1 गुणेला 3 गुणेला 2 यांचा लसावी आणि त्यातनी काय म्हणते आपल्याला बाकी एक उरते म्हणजे काय की एक प्लस करायचं म्हणजे अधिक करून टाकायचं. तर 3 दुनी 6, 6 एके 6, साइन त्रिक 18 आणि 18 दुने 36, म्हणजे आपल्या प्रश्नाचं लसावी काय आलेला आहे, तर 36 आलेला आहे. पण आपलं हे उत्तर आहे का, नाही आहे. तर आपल्याला काय म्हणते की हा जे 36 आलेला आहे यातनी आपल्याला एक अधिक करायला लागते, म्हणजे आपला प्रश्न उत्तर काय, तर 37. कारण की 6, 9 आणि 12 ने जर आपण 37 ला भागले तर आपली बाकी एक येते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर 37 आलेलं आहे. चला तर त्याच प्रकारे आपण गणित क्रमांक 3 बघूया. काय म्हणते, तर 12, 15 आणि 20 या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भागल्यास बाकी एक होते म्हणते. म्हणजे आपल्याला म्हणण्यात काय येते की लहानात लहान, लहान म्हणजेच काय तर लसावी, लहान, लहानात लहान म्हणजे काय, तर आपल्याला लसावी करायला सांगितलं, लसावी. मग आपण काय करून घ्यायचं, सर्वात पहिल्यांदा यांचा लसावी करायचा आणि जे बी काही लसावी येणार त्यांनी अधिक एक करायचं, म्हणजेच काय तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. तर लसावी काढण्यासाठी आपण पहिले या तिन्ही संख्या घेऊन घ्यायच्या, कोणत्या, 12, 15 आणि 20. तर 12, 15 आणि 20. तर या तिन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जाते का? तर दोनने याला भाग जाते, याला भाग जाते, पण 15 दोनने भाग जात नाही. तीनने भाग जाते का? तर तीनने याला भाग जाते, याला भाग जाते, पण याला भाग जात नाही. तर मग आता करायचं काय? याला 5ने भाग जाते, 5ने याला भाग जात नाही, पण याला आणि याला भाग जाते. मग आता करायचं काय? तर कमीत कमी लसावी करण्यासाठी दोन तरी संख्येला भाग गेला पाहिजे. मग आपण दोन संख्येला भाग देऊ. आपण देऊ 3ने भाग. 3 चौक 12, 3 5 15 आणि 20 ले 3ने भाग जात नाही, म्हणून 20 जशाल तसे खाली घेऊन घ्यायचे. 20 घेतले आपण जशाल तसे खाली. आता याला 2ने भाग जाते, याला 2ने भाग जाते, याला 2ने भाग जाते, किंवा याला 5ने भाग जाते आणि यालाही 5ने भाग जाते. तर चला आपण 5ने भाग देऊया. तर 5ने 4 भाग जाते, 4 जशाल तसे खाली घेतले. 5 एके 5 आणि 5 चौक 20. आपल्याकडे कोणती संख्या शिल्लक आहे सध्या? तर आपल्याकडे 4, 1 आणि 4 आहे. तर कमीत कमी दोन संख्येला तरी समान संख्येने भाग गेला पाहिजे. म्हणून आता याला आपण 4ने भाग देऊया, कारण की 4 या संख्येने या दोन्ही 4ला भाग जाते. म्हणून 4 एके 4, हा एक जशाल तसा आणि 4 एके 4. आपल्याला नाही का लसावी काढायचा, तर लसावी बरोबर लसावी बरोबर हा 1, हा 3, हा 5, हा 4, हा 1, 1 आणि 1 यांचा गुणाकार. हा एक एकचा गुणाकार म्हणजे काय? तर उत्तर तेच येते. म्हणून आपण काय करतो, 3 गुणेला 5 गुणेला 4 गुणेला हा 1 गुणेला 1 गुणेला 1. आता याचा आपण गुणाकार करूया. 3 5 15, 15 चौक 60, 15 1 15, 15 30, 15 5, 15 चौक 60, 60 एके 60, 60 एके 60, 60 एके 60. म्हणजेच काय, तर आपला लसावी हा 60 आलेला आहे. पण हे आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, कारण आपल्याला बाकी एक उरते म्हणते. मग काय करायचे, तर लसावी प्लस 1 जे बी काय आपली बाकी राहते, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर निघून जाईल. आपला जे काही लसावी आलेला आहे, तर लसावी हा आपला 60 आलेला आहे. तर 60 प्लस बाकी काय उरत आहे, तर बाकी हा आपली 1 उरत आहे. तर 1 बरोबर आपलं 61. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर हे 61 आलेलं आहे.